चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. वेळ झालेली आहे, आपण वेळेत सुरू करूयात. आज आपल्याला ऍक्च्युली ध्यान आध्यात्मिक विकासासाठीच आपण प्रथम mudra बघत आहोत, पण त्यातल्या त्यात दोन्ही फायदे जास्त देणारे, ब्रेन पॉवर, ब्रेन कॉन्सन्ट्रेशन आणि ब्रेन मेमरी यासाठी सुद्धा ज्या mudra उपयोगी होतात आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी किंवा ध्यान करताना या फायदेशीर होतातच होतात, अशा मी mudra घेणार आहे आज. तर निलिमा मॅडमचं नुकताच आता मी अनुभव वाचला आणि त्यांनी सांगितलं की काल ते कुबेर mudra करताना आपल्या तीन बोटांचं जे आहे व्हिज्युअलायझेशन, सिनेमा बघतानाचं टेक्निक, तीच mudra आपण कुबेर mudra म्हणून मुद्रांमध्ये अभ्यासली आणि त्याचं महत्व जाणवलं. तर त्यांनी मला मगाशीच फोन करून सांगितलं होतं की तुम्ही ते घेत होता आणि मी काय विचार करू, कारण बघा मी omkar ध्यानात सुद्धा सगळं इंटिग्रेटेड करण्याचा प्रयत्न करते. जे आयुष्य बदलाचं शास्त्र करतायत त्यांच्यासाठी सुद्धा एक झलक 2-3 मिनिटं मी देते, कारण प्रत्येक ध्यान आपण असंच करायचंय. आपण जसं सोल फॅमिलीसाठी काही करणार आहोत तसंच आपण लाईट बिंगमध्ये सगळं बघितलं, आपल्या शहर, सिटी, पृथ्वी, आणि आता तर प्लॅनेटसाठी काम करायचंय, म्हणून मग छोटे छोटे सोल ग्रुप केले. तर हे 5 मिनिटात सहज शक्य होतं प्रत्येक ध्यानामध्ये. आणि विश्वमांगल्य प्रार्थना सुद्धा आपल्याला आता सुरू करायची आहे, omkar ध्यानात जे म्हणतात ते. तर आज ग्रुपवर टाका की कोण म्हणेल दर प्रोग्राममध्ये ऍटलिस्ट omkar ध्यानाच्या आणि आपल्या ध्यानाच्या, की शेवटी ती प्रार्थना म्हणायची. तर ते त्याचंच प्रतीक आहे, आपण जगासाठी काय करतो त्यासाठी. तर त्याबद्दल त्या मला म्हणत होत्या की तुम्ही सांगत होता अशी बोट जोडा, काहीतरी व्हिज्युअलाइज करा, आणि मी सहज मुलीचं व्हिज्युअलाइज केलं असं काही सांगत होते. आणि तेच आता मी नुसतं जस्ट ओघवतं वाचलं, तर त्याच्यामध्ये त्यांना मुलीला लगेच जॉबचा कॉलही आला. आम्ही ऍक्च्युली ब्लाइंड स्कूलमध्ये जाणार होतो, रात्री हो म्हटले, मी म्हटलं आपण 1 वाजता निघू, माझ्याकडे जेवायला या, जेवायलाच बोलवलं होतं. आणि ठरलं, रात्री अचानक म्हणे नाही तिला कॉल आलाय, नातीचं सांभाळायचं, मी नातीला घेऊन येते. म्हटलं नातीला कशाला घेऊन यायचं, तर पंचतत्व चिकित्सा देणारे सांगतात ज्या वेळेला तुम्ही पंचतत्व घ्यायला येता त्याच वेळेला आजार बरा होतो काही लोकांचा. हे अनुभव त्यांनी सांगितले, दारातनच त्यांना बरं वाटायला लागतं. आणि हे आहे अमेझिंगच आहे. या ऊर्जेला आपण समजून घेतलं पाहिजे. निश्चय, मी तुम्हाला सांगते ना, सगळ्या ब्रह्मांडाचं मूळ इंटेन्शन आहे. इंटेन्शन ठेवलं आपण, चला मला पंचतत्व घ्यायचंय, चला मला सेवा द्यायची, ह्यानी सुद्धा बऱ्याच गोष्टी पुढे सरकतात. तर तेच उदाहरण मला आता निलिमा मॅडमचं वाटतंय की त्या येणार होत्या, निश्चय केला होता सेवा देण्याचा, आणि त्याचंही ते फळ असतं. तर हे अनुभवातनच कळतं आपल्याला आपण काय केलं की आपल्याला काय होतं आणि किती आपले पुढं पुढं जातात. मग मी म्हटलं हे सगळं झालं, पण नुसता याचा इफेक्ट आहे का, संकल्पात लिहिलं होतं का? मग म्हणे संकल्पातही लिहिलं होतं. मग ते पण असतं, संकल्पात लिहिलं हे पण आहेच आहे ना. आपल्याला असं वाटतं वाटताना हृदय मेडिटेशन केलं, म्हणून परवाही मी मॅडमना नाही का म्हटलं, हृदय मेडिटेशन केलं पण संकल्पात होतं का, देणगी देताना होतं का, या गोष्टी बघाव्या लागतात आणि अनालिसिस करून आपल्या डायरीत लिहाव्या लागतात, तरच आपल्याला कळतं कशाने काय होतं. तेच आपण मुद्रांमध्ये बघतोय. आपण पुष्कळ ध्यानाचा प्रयत्न करतो, आपल्याला पुष्कळ ध्यान mudra माहिती की ज्ञान mudra करायची, आता आज तीच घ्यायची आहे ज्ञान mudra, मग ही करायची, बुद्धाची अशी mudra आहे, आपण आनापानसती ध्यान असं करतोय, आता मी तुम्हाला मांडीवर असे हात ठेवून सांगितले, हे पुष्कळ आपण बघितलेत, पण आपण कधी ध्यानात वापरले का आतापर्यंत? तुम्ही मला सांगा आज ग्रुपवर की हे माहिती होतं पण कधी ध्यानात तुम्ही मग <clears throat> ज्या इन्स्ट्रक्शन्स असतात कसे हात ठेवत होता, काय ठेवत होता. तर या गोष्टी शिकण्यासारख्या असतात आणि कशामुळे काय होतं हे अनुभवातनंच आपल्याला घ्यावं लागतं. कोणीही कितीही थेरॉटिकली सांगून उपयोग नसतो. मी भले म्हणेल की बाबा कुबेर mudra छान आहे, ब्रह्ममुद्रा छान आहे, पण हे प्रत्येकाचे अनुभव सेम नसतात, लक्षात घ्या. प्रत्येकाने आपले आपले अनुभव घेऊन आपल्याला काय सूट आहे, आपल्याला काय बरं वाटतंय हे बघून डायरीत नोंद करून त्याचा वापर दोनदा तीनदा तरी करून बघितला पाहिजे. की जसं आज अमृता मॅडमचा माझा फोन झाला, त्या म्हणाल्या मी लगेच नाही दिले अनुभव कारण मला एकटीने करून बघायचे होते. मग मी तर म्हटलं म्हणून तुम्हाला सांगितलंच मी काल, आता एकटीच्या ध्यानातनं करून बघा, कारण ग्रुप ध्यानामध्ये वेगळी ऊर्जा असते आणि मी जेव्हा सांगते माझ्या शब्दांना पॉवर आहेच आहे, त्यामुळे मी काय बोलले तर तुम्हाला इफेक्ट येणारच येणार. कदा किंबहुना मला असं वाटतं मी म्हटले तर तुम्ही त्या दृष्टिकोनातून बघता, त्या परसेप्शननी बघता, त्यापेक्षा तुमच्या परसेप्शननी तुम्ही बघितलं पाहिजे. कारण मला काय अनुभव झाला तो मी काल सहज बोलून गेले, त्यामुळे मी आज बोलणार नाही, आज मी उलट करणार आहे बघा. कारण ग्रुप ध्यानातली ही ऊर्जा तुम्ही अनुभवली पाहिजे. तीच mudra करताना आपल्याला ग्रुपमध्ये काय होतं, आपल्याला इंडिव्हिज्युअल ध्यान करताना काय होतं, हे एक महत्वाचं बघितलं पाहिजे. म्हणून मी काल तुम्हाला सांगितलं तुम्ही आता सगळ्या चारही पाचही mudra करून बघा आणि तुम्हाला कुठली आवडली सांगा. तर हे करणं गरजेचं आहे. तर या पण महत्वाच्या गोष्टी आहेत. तशा दुसऱ्या एकीने लिहिलं ही खूप छान वाटली, तर तिसरीला ती आवडत नसते, हे ऍक्सेप्ट करायला पाहिजे ना आपण आधी. कारण प्रत्येक व्यक्ती वेगळे आहेत, प्रत्येकाचे ऑरा वेगळे आहेत, प्रत्येकाचा सोल कर्म वेगळा आहे, सोल पर्पज वेगळा आहे. तुम्हाला काय जीवनात घेऊन आले, तुम्ही काय काय करायचंय, काय काय गोष्टींची पूर्तता करायची, हे सगळं घेऊन आलेलं आहे. प्रत्येकाची बॉडी वेगळी आहे. आता निलिमा मॅडमनी एक शंका टाकली की त्यांनी जी अशी हातावर mudra मांडीवर पसरून ठेवले होते हात, तर त्यांना अंगठ्यातून तर्जनीतनं काहीच जाणवलं नाही, तीन बोटातून जाणवलं. मग असं का त्यांचा प्रश्न असा आहे? तर सगळी बोटच वेगळी आहेत ना, बोटं वेगळी आहे, हात वेगळे. जेव्हा आपण पेंडुलमनी ऊर्जा बघतो, तुम्हाला माहिती आहे ती ऊर्जा बघता बघता कुठं ब्लॉकेजेस शरीरात ते काढता येतात. तुमचं लिव्हर ब्लॉक आहे का, तुमचं हार्ट ब्लॉक आहे का, तुम्ही कुठं काय सगळ्या भावना साठवून ठेवल्यात. पण इतक्या डिटेलमध्ये जायचं नाही, हळूहळू हळूहळू जायचंय आपल्याला. मी त्यावेळेला तुम्हाला पिरॅमिडमध्ये म्हटलं, पण आत्ताच बोललं की लगेच डोक्यात काहीतरी घेऊन बसतं.
कारण आता मी जर म्हटलं, मी काय एक दोन शब्द वापरते, तुमच्या डोक्यात तेच जाऊन बसतं की कुंडलिनी शेक लगेच होते, जास्त आज्ञाचक्राला लगेच जाऊ नका, याच भीती काही जण मनात बाळगून बसतात. निगेटिव्ह पहिल्यांदा तुम्ही फोकस करताय, किती जरी शिकलात तरी, किती जरी शिकलात तरी या गोष्टी लक्षात घ्या. त्यामुळे मी बऱ्याच जणांना सांगते बोलूच नका निगेटिव्ह. मग ह्या गोष्टी आहेत, बोट वेगळी आहेत, प्रत्येक बोटांमध्ये अवयव आहेत. अंगठा जर म्हटलं तर पूर्ण ब्रेन आहे, हा जो ब्रेन आहे पूर्ण मस्तिष्काचा भाग येतो, पूर्ण हा स्पाइन येतो. मग मला सांगा, इथनं ऊर्जा फ्लो होत नाहीये, निगेटिव्हिटी जात नाहीये, ती निगेटिव्हिटी जाते ना, मी तुम्हाला सांगितलं असं हात केल्यावर बोटाच्या टोकांमधून ऊर्जा जाते, येताना अशी येत असते. ते फ्लो वगैरे दाखवायला मला वेळ नाही एवढा, ऊर्जा कशी फ्लो होते ते सगळं शिवसरोदयात बघणार आहोत आपण, भाग 2 मध्ये बघणार आहे, भाग 3 मध्ये बघणार आहे, हे सगळं नॉलेज शिवसरोदयमध्ये आहे. तर याच्यामध्ये ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि not only एक फिंगर म्हणजे एक ऑर्गन, तर आता एक हे जर बोट बघितलं तर्जनीचं किंवा मधलं बोट, या ज्या साईड आहेत ना, या साईडवर कणाकणांनी मेथीच्या दाण्या दाण्यांनी ऑर्गन आहेत, सगळ्या वाहिन्या आहेत, त्या वाहिन्यांवर ते पॉइंट आहेत. आता हे ऍडव्हान्स पंचतत्वमध्ये शिकलो, पण आम्हाला सांगितलं ऍडव्हान्स पंचतत्व एवढं महत्वाचं नाहीये, बेसिकच महत्वाचं आहे. आणि मलाही तेच वाटलं, मी सगळं शिकलं आणि मला लगेच कळलं की सार बेसिकच आहे, ऍडव्हान्स वगैरे हे नुसतं माझ्या ज्ञानपिपासू वृत्तीसाठी मी शिकले, मला माहिती होतं त्यात एवढं फार काही नाहीये, पण डिटेल जाणलं जातं शरीराचं. बाकी ट्रीटमेंट बघितली तर बेसिकच महत्वाचं आहे, त्यामुळे ऍडव्हान्स करायला फंदातही पडू नका. मी म्हणते, मी ते दाबबिंदूमध्ये वगैरे घेणारच आहे. तर याच्यामध्ये एक टोक जरी बघितली तर ते अवयव येते, मग या टोकातनं ऊर्जा वाहील तर यातनं वाहणार नाहीये. त्यामुळं असा विचार तुम्ही डायरेक्ट नोंदी करून ठेवा, बघा, ऑब्झर्व करा, पण परत निगेटिव्हिटीवर फोकस नको. मग माझं इथेच ब्लॉक आहे का तिथेच ब्लॉक आहे का, त्यापेक्षा आपल्याला फायदा कुठला होतोय, आपल्याला कुठल्या मुद्रेनी शांत ध्यान लागलं, आपल्याला कुठल्या मुद्रेनी रिलॅक्स वाटलं. आता ही मुद्रा मी घेणार नाही, कारण तुम्ही आनापानसती करताच, मला माहिती पण नाही ही मुद्रा कुठली, पण आपण करतो. तर हे सगळी ऊर्जा लॉक करते आपली, म्हणजे ऊर्जा वय वाचतो, ऊर्जेचं वेस्टेज वाचतं. मग ही सुद्धा करून बघा ध्यानामध्ये. ज्या वेळेला आपण ध्यानामध्ये गाढ ध्यानात जायला लागतो ना आपण, जसं आपलं ऊर्जा सर्क्युलेशन होऊन क्लिन्झिंग होतं, टॉक्झिन जातात, त्यावेळेला असं करून बघा, त्यावेळेला ही मुद्रा खूप कम्फर्टेबल वाटते मांडीवर ठेवल्यावर, आणि मस्त म्हणजे एनर्जी लॉक झाल्यामुळं आपल्याला जास्त ऊर्जेत राहता येतं. तर ते तुम्ही करून बघा स्वतःच्या ध्यानामध्ये. सगळं आपल्याला या छोट्याशा ध्यानामध्ये जास्त करून बघता येत नाही, म्हणूनच लिहून ठेवा जे जे काय शिकता येते. तर 5 मुद्रा आपल्या झालेल्या आहेत आणि आज आपण ब्रेन पॉवरसाठी मुद्रा शिकणार आहोत, म्हणजे ध्यानासाठीही उपयोगी होते. आता चिन मुद्रा, चिन मुद्रा म्हणजे ज्ञानमुद्रा, ज्ञानमुद्रा, पण मी आता चिन म्हणते याला, कारण चिन्मय मुद्रा पण शिकायची. मग चिन आणि चिन्मय, चिन आणि चिन्मय फरकही कळावा आणि आज तो फरक जाणून घ्यायचा आहे ध्यानामध्ये. चिन मुद्रेत काय वाटलं म्हणजे ज्ञानमुद्रेत काय वाटलं आणि चिन्मय मुद्रेत काय वाटलं. तर हे 2-3 मी तुम्हाला मुद्रा सांगते आणि आज उलट करून बघायचं. मी फक्त आज्ञा चक्राची आपली जी आहे ज्ञानमुद्रा आहे, ज्ञानमुद्रा सांगणार आहे की जे तुम्हाला सगळी परिचित आहे, पण जास्त अजून फायदे लक्षात ठेवायचे, नोट डाऊन करायचे. आणि या ज्ञानमुद्रेचे जे फायदे सांगते त्यावरून तुम्हाला चिन्मय मुद्रा ज्ञानमुद्रेत काय फरक वाटला सांगायचं. तर या गोष्टी आज बघायच्या, 3 मुद्रा 4 मुद्रांचा फरक बघायचा आणि मग मी उद्या त्या मुद्रांचं तुम्हाला सांगणार आहे. उलट करणार आहे आज, कारण मी सांगितलं की मग तुम्ही त्याच ह्यानी गाईडलाईन, तुमच्या एका शब्दावरून मला कळतंय तुम्ही स्वतःच लिहिताय का काय, त्या मुद्रांच्या नावावरून लिहिताय का तुमच्या नोट्सवरनं लिहिताय का ऐकलेलं लिहिताय का वरच्या मेसेजमधलं वाचून ते कुठेतरी मनात बसले लिहिताय, एका क्षणात मला कळतं. लक्षात घ्या. म्हणजे 60-60 70-70 मुलांचे मी जेव्हा असाइनमेंट चेक करायची, मी copy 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 to number this, copy to this number असे रिमार्क मारायचे, माहिती का मी. म्हणजे या मुलाचं कॉपी केलं, त्या रोल नंबरचं <laughs> कॉपी केलं. माझ्या पुढं मुलांना काही चालायचं नाही, कोणाचं काय कॉपी केलं लगेच राऊंड कुठल्या नंबरचं कॉपी केलं तेही असायचं. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळं ऑनेस्टलीच सगळं जे काही लिहायचंय ते लिहा, नाही तर लिहू नका. हे पुन्हा पुन्हा सांगणे की तुम्हालाच काय जाणवलं, मी काय सांगितलं कुठल्या मुद्रांचं विसरून जायचं, तुम्हाला काय जाणवलं त्या मुद्रेत. तर कोणाला ब्रह्ममुद्रा आवडेल, तर कोणाला हे कुबेर मुद्रा आवडेल, तर कोणाला कुंडलिनी मुद्रा आवडेल, तर कोणाला ध्यान मुद्रा आवडेल. पण प्रत्येक मुद्रेचे बेनिफिट वेगळे आहेत, लक्षात घ्या. ध्यानात शांत वाटण्यासाठी ध्यान मुद्राच आहे, कुबेर मुद्राच आहे, ब्रह्ममुद्रा वेगळा इफेक्ट देते. हे जाणवलं पाहिजे की आणि हे तीनदा चारदा तर केलं पाहिजे कन्क्लुजनला येईपर्यंत. ठीक आहे, आता एकदा लिहिताय पटकन, पण कन्फर्मेशनला तुमच्या डायरीतल्या वाक्याला तीनदा चारदा केलं पाहिजे आणि ते तुमच्या ग्रुप ध्यानातूनही केलं पाहिजे, इंडिव्हिज्युअल ध्यानातूनही केलं पाहिजे. तर हे लक्षात घ्या. तर आता ज्ञानमुद्रा सगळ्यांना माहिती आहे, ही चिन मुद्रा आहे, कारण बघा हा नोटीसारखा आकार होतो, वर्तुळाकार होतो, ही बोटाशी ताट ठेवायची इथे. ही झाली चिन मुद्रा म्हणजे ज्ञानमुद्रा. तर अंगठा आणि तर्जनी यांना हलकं धरायचे. आता तुम्हाला मी शिकवलंय, ज्यावेळेला ब्रेन डेव्हलपमेंटचा कोर्स झाला त्यावेळेला या सगळं शिकवलंय. बऱ्याच जणांनी तुमच्यातला केलेला आहे. कोणी कोणी केलंय टाका बरं चॅटबॉक्समध्ये आपला मुलांचा 10 दिवसाचा प्रोग्राम ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये. तर हे जे आहे आपण आता याला युनिव्हर्स कॉन्शियसनेस म्हणतो, हे ब्रह्मांडाची चेतना आहे आणि हे बोट म्हणजे आपली चेतना आहे. तर हे असं नाही दाबायचं, ब्रह्मांडाला नाही वाकवायचं, हे आपल्याला वाकवायचं. मुद्रा कशा करायच्या याला सुद्धा जाणून घेतलं पाहिजे, नाही तर असं केलं तर वेगळा इफेक्ट आहे, असं केलं तर वेगळा इफेक्ट आहे. करून बघा, करून बघा. हे आपणच सरेंडर व्हायचंय ब्रह्मांडाला, नाही तर कोणी असं करेल.
हे बोट असंच ठेवा आणि हे करा अंगठा, अवघडही जातं बघा तुम्ही. तर या तर्जनीला वाकून हळूवार स्पर्श, तिथे काही दाबायचं नाहीये, ते दाब बिंदू नाहीयेत, हे अगदी अलगद ठेवायचं. हे बोट ताट ठेवायची, तर हे पण मांडीवर ठेवा तुम्ही, अशी करायची आज चिन्मुद्रा. तर हे बघितलं, आता ही ध्यानातच वापरली जाणारी मुद्रा आहे, पण मी ब्रेन डेव्हलपमेंट म्हणतेय कारण कॉन्सन्ट्रेशन वाढतं, मेमरी वाढते, तुम्हाला ज्ञान मिळतं. याला चेतनाशील पण म्हणतात, लिहून घ्या, चेतनाशील. आपल्याला चेतनेच्याच प्रवासाकडे जायचंय, आपल्याला चेतनाच आपली कशी हायर हायर वाढवायची आहे, कारण हा जो परिवर्तन आहे तो मानवाच्या चेतनेचं परिवर्तन आहे. मग चेतना सील केली पाहिजे, म्हणजे फ्लक्च्युएट होणार नाही, चैतन्यात रमलो पाहिजे आपण. मग चेतना सीलही म्हणतात या ज्ञानमुद्रेला. बघायची आज याचा इफेक्ट बघा. वैश्विक वैयक्तिक चेतना व वैश्विक चेतना यांच्यातील संबंधाचे प्रतीक आहे. मी तुम्हाला सांगितलं universal consciousness and individual consciousness, वैश्विक ब्रह्मांडाची चेतना ही आपली चेतना असं आहेत. तर इथेच दाखवलं हे कसं करायचं, हे बघा याच्यात दाखवलंय. बोटच हे वाकवायचे, आपल्याला सरेंडर करायचे ना, अलगद स्पर्श. मग आता हे काय, अंगठा बुद्धीचं प्रतीक आहे बघा.